मुंबईच्या महापौर पदाची निवड झाली. एकाचं नाव समोर आलं की ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. अखेर शिंदे गटाचा डाव फसला. मुंबई महापालिकेत भाजपची युक्ती हे पूर्णपणे अखेर महापौर कोण होणार त्याचं नाव फायनल झालं. मुंबई महापालिकेत महायुतीची प्रचंड विजय झाला, पण महापौर कोणाचा होणार यावर पेच सुरू होती. पहिला डाव टाकला होता शिंदेंनी. निकालानंतर काही तासात एकनाथ शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये पाठवलं, पण इकडे मुख्यमंत्री स्वित्झर्लंडमध्ये होते. सगळ्यांना वाटत होतं आता उपमुख्यमंत्री शिंदेच्या अनुपस्थितीत सगळा गेम बदलला, पण अचानक एक फोन स्वित्झर्लंडला गेला आणि या फोनने सगळं चित्र पलटलं. मुंबईला खरा धक्का आज बसला. आज दुपारी जे घडलं याचा कोणी विचार केला नव्हता. एक अशी गुप्तयुती समोर आली की ज्यामुळे मुंबईचं राजकारणच बदललं. खरं तर आज जे घडलं, आज दिवसभरात जे घडलं ते कालपेक्षा अगदी वेगळं होतं. कालची परिस्थिती वेगळी होती, पण स्वित्झर्लंडला गेलेल्या एका फोनमुळे सगळं वातावरण बदललंय. सगळ्यांना वाटत होतं भाजपाकडे बहुमत आहे, शिंदेंनी आपले उमेदवार हॉटेलमध्ये नेऊन ठेवलेत, भाजपाला शिंदेंच्या शिवसेनेशिवाय पर्याय नाही, शिंदेंची मदत घ्यावीच लागणार, त्यामुळे शिंदेला शब्दाच्या वजन येणार आणि शिंदे जे म्हणतील तेच भाजपाला ऐकावं लागणार. पण अचानक एक अशी गुप्तयुती झाली, एका अशा गुप्तयुतीची बातमी समोर आली की ज्यामुळे शिंदे गटाचा हॉटेल डाव आता उलटणार. एक अशी गुप्तयुती की ज्याच्या स्वप्नात देखील कोणी विचार केला नव्हता. आज सकाळपासून अशा भीषण घडामोडी होत आहेत ज्या कुठे कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाल्या नाही, ज्या टीव्हीत देखील आपल्याला आल्या नाही, कारण या गोष्टी पडद्यामागे अगदी गुप्तपणे घडत होत्या. त्यामुळे आपले यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्व गोष्टी सांगत असतं, त्यामुळे आपल्या या Apali Bhasha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिवस हा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर सगळ्यात मोठा धक्का देणारा दिवस ठरला, कारण की सगळं गणितच बदललं. भाजपाची गुप्तयुती आता कोणासमोर होणार होती? या संदर्भात उद्धव ठाकरेंनी एक वाक्य वापरलं ज्यामुळे आपल्याला आता शिंदेंचा डाव फसणार, मग मुख्यमंत्री मग मुंबई महापालिकेत भाजपाची युती कोणासोबत होणार आहे, हे गुप्तयुती झाल्यानंतर कोणाच्या पक्षाचा महापौर होणार आहे, कोणाचं नाव समोर आलं, शिंदेचा डाव कसा पद्धतीने फसणार होता, एका फोनमुळे असं काय बिघडलं की ज्यामुळे संपूर्ण मुंबईला धक्का बसला. चला जाणून घेऊया संपूर्ण प्रकरणाची सविस्तर रिपोर्ट. त्याआधी या व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. मुंबई महापालिकेची निवडणूक संपूर्ण राज्यासहित देशाचं लक्ष वेधून घेत आहे, पण यातच एक अशी गोष्ट घडली आहे. यातच एक प्रचंड गोंधळ जल्लोष सुरू होता. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आणि महापौर महायुतीची होणार अशीही गवाही दिली.
यात सगळ्यात मोठी जी गोष्ट झालेली आहे ते ऐकून कोणालाही विश्वास बसणार नाही. बघा, यात सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, पण त्यांचा मित्रपक्ष म्हणजे शिंदेंची शिवसेना यांची मदत घेतल्याशिवाय त्यांना मुंबई महापालिकेत सत्ता स्थापन करता येणार नाही म्हणून हे सगळ्यांना माहिती होतं आणि म्हणूनच निकालानंतर अवघ्या काही तासातच याचं चित्र बदलायला लागलं. पहिला डाव एकनाथ शिंदेंनी, ज्यामध्ये शिंदेंनी आपल्या विजयाच्या उमेदवारांना हॉटेलमध्ये जाण्याचे आदेश दिला. सर्व एकोणतीस विजयी उमेदवार हॉटेलमध्ये जाऊन बसले होते. आता महाराष्ट्रात दुसरी चर्चा रंगू लागल्या होत्या. आता सगळ्यांना वाटत होतं की नेमकं काय होणार आणि आता झालं असं. बघा, शिंदे स्वतः महापौर करण्यासाठी दबाव टाकत आहेत अशी चर्चा रंगली होती. तर काही लोक म्हणत होते की शिंदे खूप जास्त दबाव टाकत आहेत अशी चर्चा सर्वत्र पूर्णपणे रंगली होती. पण काही लोकांना हे अडीअडचणी वाटत होतं. अशी चर्चा रंगताच तर काही लोकांनी अडीच अडीच वर्षाचा त्या ठिकाणी एक सौदा अशा पद्धतीने होईल असं वाटलं होतं की अडीच वर्षाचा शिंदेचा महापौर, अडीच वर्षाचा भाजपचा महापौर अशा प्रकारची चर्चा दुसरीकडे सुरू होती. पण तिसरी चर्चा अशी होती, ती अशी भयानक चर्चा होती की ज्यामध्ये महापौर पाच वर्षे ठेवणार अशी चर्चा होती. पण निकाल लागल्यानंतर कोणालाही असं वाटलं नाही की आज जे घडणार होतं याची कोणाला शक्यता वाटत नव्हती. खरं तर आज एक अशी घटना घडली की ज्याची गोष्ट कोणत्याही कॅमेऱ्यात कैद झाली नाही, ती कुठल्याही माईकवर ऐकू आली नाही, पण मंत्रालया आसपास राजकारणी वर्तुळात हा विशिष्ट फोन कॉल्समध्ये रेकॉर्ड झालेली आहे. आता अवघड झाली होती. दोन तासात संपूर्ण महाराष्ट्र एक अदृश्य खळबळ सुरू झाली होती. कोण कोणाशी बोलत नव्हतं, कोण कोणाला काही सांगत नव्हतं, बाहेर कोणाला काही समजत नव्हतं. पण पडद्यामागे आज सगळ्या विचित्र हालचाली सुरू होत्या. जेव्हा एकनाथ शिंदेंनी आपल्या उमेदवारांना हॉटेलमध्ये नेलं होतं तेव्हा तिथल्या पत्रकारांनी विचारलं होतं, तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये का आणले आहे? तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले, त्यांना थोडं फ्रेश व्हायचं होतं, थोडं रिलॅक्स व्हायचं होतं, म्हणून आम्ही त्यांना तिथे हॉटेलमध्ये आणून ठेवलं आहे, असं एकनाथ शिंदेंनी भरपूर पत्रकारांना जे तिथे त्यांना विचारण्यासाठी प्रश्न आले होते त्यांना असे उत्तर दिले. अशा प्रकारे अशा गोष्टी अशा वेळेस केल्या जातात ज्यावेळी भीती असते. ती भीती म्हणजे पडद्यामागे चाललेले गुप्त हालचाली ज्यात तुमचा हात खेळ कधी उलटा करू शकतात. सुरुवातीला लोकांना वाटत होतं शिंदे आपली बार्गेनिंग वापरतं व वाढतोय, काहीतरी म्हणत आहेत की अडीच वर्षाचा फॉर्म्युला मांडणार. काही म्हणत होते शिंदे स्वतःच महापौर बनव बसण्यासाठी दबाव टाकत होते. पण हे सगळं चित्र बाहेर येत होतं. खरा खेळ तर वेगळ्याच दिशेने सुरू होता. तसं तर सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला हे समजलं होतं, हे माहिती होतं. काल रात्रीपर्यंत सगळ्यांना वाटत होतं शिंदेने आपला डाव यशस्वी केला, हॉटेलचा डाव यशस्वी होणार, हॉटेलला जी उमेदवार गेलेली आहेत त्यांच्यानुसार मुंबई महापौर कोण होणार हे सगळ्यांना ठरवणार होतं. बघा, पण काही सत्य काही चित्र हे काही वेगळंच होतं, हे कोणालाही माहिती नव्हतं. हे चित्र होतं ते पडद्यामागे चाललं होतं आणि याची खबर कोणालाही नव्हती. बाहेर तर काही वेगळं चालू होतं, पण पडद्यामागे यांच्या आतमध्ये काही अशा गप्पा चालू होत्या ज्या कोणालाही माहिती नव्हत्या. त्या गप्पा नेमक्या काय होत्या आणि कशा चालू होत्या ते बघा. हे सगळं ठरणार होतं. रात्रीपर्यंत चित्र काही वेगळं होतं, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वित्झर्लंडमध्ये सगळ्यांना वाटत होते आता सगळे सूत्र एकनाथ शिंदेच्या हातात आहे.
अनेकांना असं वाटत होतं की आता सर्व डाव हा एकनाथ शिंदे यांच्या हातात आहे आणि तेच काहीतरी करतील. या गैरसमजात सगळेजण होते, पण पुढे जे काही झालं याचा कोणी विचारही केला नव्हता. जेव्हा शिंदेंना याबद्दल माहिती झालं त्यांनाही नक्कीच धक्का लागला. बघा, आता सगळी सूत्र एकनाथ शिंदेंच्या हातात आहे असे अनेकांना वाटत होतं. आता शिंदेचा निर्णय घेणार आणि त्यांच्या शब्दावर सगळं पुढे ठरणार. राजकीय वर्तुळात ही भावना पसरली होती. सर्वांना वाटत होतं की जे काही आता होणार आहे ते शिंदेंच्याच मनावर होणार आहे आणि सर्व काही आता शिंदे करणार आहेत. पण पुढे जे काही झालं त्याला बघून प्रत्येकाला धक्का बसला. सगळ्यांना वाटत होतं की आता पूर्णपणे वर्तुळे शिंदेंच्या हातात आहे, पण आजचा दिवस जेव्हा उजाडला तेव्हा वातावरण बदलायला लागलं. सकाळपासून काहीतरी वेगळं जाणवत होतं. काल जे आक्रमक होतं ते शांत झालं होतं. काल जे ठाम दिसत होतं ते आता पूर्णपणे शांत होतं. ते आता मोजून बोलत होतं. काल जे गप्प होतं ते आजही गप्प राहिलं. राजकारणात ही शांतता सगळ्यात धोकादायक मानली जाते. आज दिवसभरात एक फोन कॉल सतत चर्चेत राहिला, जरी तो फोन कॉल कोणी ऐकत नव्हतं. ही कथा अशी होती की सकाळच्या सुमारास एका महत्त्वाच्या नेत्याचा फोन स्वित्झर्लंडला गेला. तिकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. हा फोन साधा सुद्धा नव्हता. हा फोन एक संदेश होता. हा संदेश असा होता की जर आज काही केलं नाही तर उद्या चित्र पूर्ण पलटू शकतं. आणि या फोननंतर असं काहीतरी बदल ज्यामुळे स्वित्झर्लंडमधून प्रतिसाद आला. तो प्रतिसाद काय होता हे कुणाला माहिती नाही, पण त्यानंतर महाराष्ट्रात त्या हालचालीला वेग अचानक बदलला. जे लोक काल रात्रीपर्यंत निर्धास्त होते ते आज सकाळपासून अस्वस्थ दिसू लागले होते. जे काल दबाव होते ते आज थोडेसे सावरलेले वाटू लागले होते. आजचा दिवस मुंबईच्या राजकारणात केवळ साधा दिवस नव्हता, तर दशकातील सर्वात मोठा राजकीय दिवस होता. हे यातील सर्वात मोठा राजकीय भूकंपच ठरणार होता. आज सकाळपासून मंत्रालयाचा परिसर हे मलबार हिल्सलीवर पॉश बंगले आणि अगदी राजभवनाच्या आसपासची लगबग काहीतरी अघटित घडणार असल्याचा संकेत देत होतं. साधारणपणे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री परदेशी दौऱ्यावर असतात तेव्हा प्रशासकीय पातळीवर एक प्रकारची शांतता असते, पण आजचं चित्र पूर्णपणे वेगळं होतं. आज सुट्टीचा दिवस असूनही मंत्रालयातील काही महत्त्वाचे कक्ष हे नेहमीसारखे नव्हते, ते आजसुद्धा उघडे होते. मित्रांनो, आत्तापर्यंत ही घटना संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होत आहे. बघा, थोडक्यात सांगायचे झाले तर शिंदे गटाने नगरसेवक हॉटेलमध्ये ठेवून टाकायचा डाव भाजपाच्या एका गुप्त रणनीतीमुळे आणि ठाकरे गटाच्या भूमिकेमुळे फसू शकतो असं हे पूर्णपणे सध्या दिसत आहे. नेमकं काय होईल पुढे तुम्हाला मी नक्की माहिती देत राहणार. अशाच माहितीसाठी आपल्या आपला भाषा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.